राज्यामध्ये दोन ठाकरे बंधू एकत्र येणार अशी जोरदार चर्चा सुरू आहे. या सगळ्या संदर्भामध्ये कार्यकर्त्यांना काय वाटतं, पदाधिकाऱ्यांना काय वाटतं, या संदर्भात चर्चा करण्यासाठी मी सध्या कुर्ला परिसरामध्ये आहे आणि कुर्ला परिसरातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी देखील आपल्यासोबत आहेत आणि Shivsena ठाकरे गटाचे देखील पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. सर्वप्रथम आपण Shivsena ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडे जाऊया. सर, काय सांगाल, दोन ठाकरे बंधू एकत्र येणार अशी चर्चा सुरू आहे, तुम्हा कार्यकर्त्यांना काय वाटतं, तुमचं एक काय मत आहे?
आमचं मत एवढंच आहे की दोन भावांनी एक महाराष्ट्र हितासाठी एकत्र यावं.
हं,
ज्याप्रमाणे जी चर्चा न्यूज पेपरमधून किंवा टेलिव्हिजनवरून चालू झाली तेव्हापासून आपण महाराष्ट्रातलं वातावरण तुम्ही जास्त आमच्यापेक्षा तुम्ही जास्त बघत असाल की एक उत्साहाचं वातावरण आहे की त्यांना कोणी म्हणजे भाड्याने उत्साह निर्माण करणारे नाही, ती स्वतःहून उत्साह निर्माण झालेले आहे की बाबा हे काहीतरी महाराष्ट्र हितासाठी चांगलं करतील.
हं, हं, हं,
आज बघताय महाराष्ट्राची अवस्था काय चालली आहे.
हं,
कोणी गुजरातला किती उद्योग गेले किंवा हिंदी भाषा लादली तरी बोलणारं कोण राहिलेलं नाही.
हं,
आता कालच हिंदी भाषेचा GR निघाला, त्याच्यावरती या दोन भावांचे मत एकमत झालेत.
हं, हं.
त्यासाठी महाराष्ट्र हितासाठी दोघांनी एकत्र यावं आणि महाराष्ट्र हित घडवावं एवढंच आम्ही बोलू शकतो.
काय काय वाटतं, तुम्ही शिवसेने गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेमध्ये काम केलेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजे Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र असल्यापासून काम केलं, त्यानंतर Raj Thackeray वेगळे झाले, परंतु आता परत एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये जशी आता सध्याची राजकीय परिस्थिती आहे, त्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवरती दोन ठाकरे बंधू एकत्र येणार अशी चर्चा सुरू आहे. कार्यकर्ता म्हणून तुम्हाला काय वाटतं?
जी चर्चा सुरू आहे ते त्या चर्चेचं हे उद्धव साहेबांनी त्यादिवशी सांगितलेलं आहे की जे माझ्या कार्यकर्त्यांनी, जे माझे संघटक जेवढे काय बोलतील शिवसैनिक, जे त्यांचा निर्णय असेल तो माझा असणार.
हं, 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 हं.
त्याच्यामुळे दोन भावांचा आहे, त्याच्यावर आम्ही कार्यकर्ते मध्ये काय बोलून योग्य वाटत नाही, पण हे झालंच तर अगदी उत्तम सोन्याहून पिवळं.
तर याच संदर्भात दुसरीकडे बोलण्यासाठी आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी देखील आहेत. काय वाटतं, दोन ठाकरे बंधू एकत्र येतील अशी चर्चा सुरू आहे, कार्यकर्ता म्हणून, पदाधिकारी म्हणून तुम्हाला काय वाटतं?
पदाधिकारी आणि एक मराठी माणूस म्हणून हे नेहमीच वाटत आलेलं आहे की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र असावे.
हं,
आता विषय आहे तो दोन पक्षप्रमुखांचा. एक आहेत शिवसेनेचे उद्धवसाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण राजसाहेब ठाकरे.
हं, हं,
दोन्ही ठाकरे बंधूंनी जर ठरवलं आणि तो जो संपर्क होणार ते दोन्ही पक्षप्रमुखांवर होणार आणि जे महाराष्ट्र सैनिक आणि शिवसैनिक आहेत त्याचं पालन करणार.
हं, हं,
वैयक्तिक अशी इच्छा आहे की खरंच दोन पक्षांची आणि दोन भावांची युती व्हावी, जेणेकरून हिंदू मराठी माणसाला एक हक्काचं व्यासपीठ मिळेल आणि त्याचा आवाज कुठेतरी ऐकला जाईल.
हं, हं, हं,
जे आपण वातावरण बघतोय आज Mahayuti च्या ह्याच्यातून की फार गचाळप्रमाणे तुम्ही मराठी माणसाला आणि हिंदू माणसांना आज ट्रीटमेंट मिळत आहे, तर ते कुठेतरी आळा बसेल जर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर.
हं, हं. काय वाटतं तुम्हाला एकत्र आले तर पदाधिकारी म्हणून तुम्हाला काय वाटतं, एक मराठी माणूस
पदाधिकारी म्हणून नाही, एक मराठी माणूस म्हणून मला असं वाटतं की दोन्ही बंधू एकत्र झाले पाहिजे. पण आता सन्मान्य राजसाहेब ठाकरे जे ठरवतील तेच आता आमचे नेते आहेत, ते जर बोलले ठीक आहे ठीक आहे, ते जर बोलले नाही तर नाही. आता मी इथं छोटा पदाधिकारी आहे, आता सर्व निर्णय आमचे सन्मान्य राजसाहेब ठाकरेच घेतील किंवा आमचे विदर्भाचे उद्धव ठाकरे घेतील. आता यांना कोणी डावलू शकत नाही ना. बाकी एक सामान्य नागरिक, एक मराठी माणूस म्हणून सांगू शकतो की युती झाली तर मराठी लोकांसाठी खूप चांगलं आहे आणि एक हक्काचे आपल्याला एक माणसं भेटतील.
तुम्ही काय सांगाल?
मराठी माणसावर जे आता अत्याचार चाललाय, जे ते बाहेरून येणारे परप्रांतीय आहेत, ते लोक मराठी माणसांना दाबायचा प्रयत्न करतायत आणि सांगतायत तुमची संख्या कमी झाली आहे, तुमचे हे कमी झालेलं आहे, इथे हे करायचं नाही, तिथे ते करायचं नाही.
हं, हं, हं,
म्हणजे महाराष्ट्रात राहून एवढे जर हुतात्म्यांनी आहुती देऊन जर महाराष्ट्र निर्माण तयार केला महाराष्ट्र, तर महाराष्ट्र लोकांना जर महाराष्ट्रात राहून जर इथे असं जर पळायला पळायला लागेल तर ते होऊ नये, यासाठी मराठी माणसाने एकत्र येण्यासाठी दोन्ही भावांनी एकत्र येणं जरुरी आहे.
हं, हं. अच्छा.
आणि शेवटी निर्णय दोन्ही पक्षप्रमुखांचा आहे. जेव्हा उद्धव साहेब काय म्हणतील, होय तर होणार, युती होणार, नाही झाली तरी आम्ही मित्र आहोत, मित्र मैत्री राहणार. राजकारण एका ठिकाणी आणि मैत्री एका ठिकाणी, ते राहणारच. शेवटी दोघांनी एकत्र यावं ही माझी एक मराठी माणूस म्हणून एक प्रांजळ इच्छा आहे.
अच्छा. दोन्ही भावांनी एकत्र यावं, दोन्ही पक्ष एकत्र यावं असं तुम्हा सर्व कार्यकर्त्यांना वाटतं. पण गेल्या काही दिवसांपासून या दोन्ही युतीमध्ये कोणीतरी खोडा घालण्याचा प्रयत्न करतोय, अडथळा आणण्याचा प्रयत्न करतोय का असं तुम्हाला वाटतं?
100% की दोन ठाकरे बंधूंची जर युती झाली तर मराठी माणसांचा आवाज वाढेल.
हं,
आणि जे आता उद्धव साहेबांच्या भाषेत बोललं तर त्यांचे जे मालक आहेत, त्यांचे जे आता सध्या जो आपल्या महाराष्ट्रावरती मुंबईवरती ते प्रत्येक निर्णय लादला जातोय, तो अदानीचा असू किंवा मराठी हिंदी भाषेचा असू, अजून भरपूर काही उद्योगधंदे बाहेर जात असू, हे जे त्यांना करता येते ह्याच्यावर कुठेतरी आळा बसेल आणि एक आवाज उठवणारा एक मराठी बाणा या महाराष्ट्रात तयार होईल.
हं, हं, हं.
आणि एक म्हणजे एक विरोध करणारा की जे पहिल्यापासून ठाकरेंनी विरोध केला प्रत्येक गोष्टीला, जे चुकीच्या गोष्टी चाललेल्या त्याला ती पुन्हा आवाज, पुन्हा तीच Shivsena आणि ती मनसे एकत्र आली तर तोच आवाज मराठी माणसाचा पुढे गुंजला जाईल, एवढंच 100%.
दोघांच्या युतीमध्ये कोणीतरी मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करतोय असं तुम्हाला वाटतं, त्याच्यामुळे हा विलंब होतोय?
100% हे खडे टाकतात, त्याच्यामुळे हे सर्व थांबले.
हं.
म्हणजे खडे टाकूनही काही फायदा नाही. जे दोघं भाव आहेत ते निर्णय घ्यायचे ते घेणार.
कुणी युतीमध्ये खडे टाकण्याचा प्रयत्न करतोय पण त्याला काही यश येणार नाही असं Shivsena ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. दोन्ही भावांच्या युतीमध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न केला जातोय का असं वाटतं का तुम्हाला? त्याच्यामुळे युतीमध्ये विलंब होतोय असं वाटतं?
नाही, असा बघा प्रयत्न बऱ्याच वेळा होईल, बऱ्याच ठिकाणी होईल.
हं,
आज हिंदुत्वाच्या रक्षणासाठी जर भाजप मलिक परिवारास जर तो विधानसभेत पाठवू शकतो, तर मला असं वाटत नाही की दोन ठाकरे बंधू एकत्र आल्याने ह्यांचं काय कुठं नुकसान होणार आहे.
हं,
पण नक्कीच मराठी माणसाला एक सशक्त आवाज होईल आणि तो निर्णय मला वाटतं तर साहेब म्हणजे दोन्ही साहेब वर बसून आपले निर्णय घेतील.
हं.
मला नाही वाटत असं की कोण म्हणजे राजसाहेबांवर किंवा उद्धव साहेबांवर, आणि जर तुम्ही स्पेसिफिकली राजसाहेबांचा विचारत असाल तर मला नाही वाटत असं कोणत्या दबावाला बळी राजसाहेब पडतील.
माझा शेवटचा प्रश्न तुम्हा सर्वांना आहे. जर एकत्र आले, युती झाली तर मुंबई महानगरपालिका कोणाची?
ठाकरेंची
100% 100% ठाकरेंचे.
एकत्र असतात.
100% 100% भगवान 100%
100% ठाकरे. 227 मधल्या 200 सीट तरी येतील.
हां, हां.
100%. 227 मधल्या 200 सीट काढू
आरामात आरामात.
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 जनतेला विचार.
मुंबई मराठी माणसाची मराठी माणसाचीच राहील. मुंबई मराठी माणसाची मराठी माणसाचीच राहील. जो आवाज दाबला गेलेला इतक्या वर्ष, मराठी माणसाला गृहीत धरलं जातं, या सगळ्या गोष्टी जर दोन्ही ठाकरे एकत्र आले तर नक्कीच खूप फायदा होईल, मराठी माणसाचा फायदा होईल.
पण पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत अलायन्स करण्याचं इच्छुक झाला. संजय गट इच्छुक आहे, भाजपही.
ते आता वरच्या लेवलला उद्धव साहेब नको नसा हे नको काय नाही प्रयत्न करणार, दोघं भाऊ न येण्यासाठी काय नाही तरी खोड्या करणार. पण आमचं म्हणणं आहे असं काही होणार नाही, दोघं भावच एकत्र येणार हे 100%.
Mahayuti म्हणून फक्त त्यांच्याकडं राजकारण म्हणून राजसाहेबांकडे बघतात की त्यांच्याकडून काहीतरी फायदा व्हावा.
बस फायदा.
लोकसभेला त्यांनी बरोबर घेतलं, विधानसभेला का नाही घेतलं? लोकसभेला काय त्यांना म्हणजे काय दिलं त्यांना ते पण आहे ना.
हं, हं, हं. हं.
किंवा विधानसभेला जर युती केली असती आणि त्यांच्या Mahayuti मध्ये घेतलं असतं आणि आमदारकी दिली असती, काही निवडून आले असते, तर हा राजसाहेबांचा फायदा झाला असता ना. पण काय दिलं त्यांनी? काय नाही, फक्त मतांची बेरीज एवढाच भाजपचा हे आहे, बाकी काही नाही.
आणि एक सीट पाडली जी त्यांची कल्याणची सीट आहे ती पण त्यांनी भाजपनेच पाडली. कुणी पाडली?
महा हं, हं.
भाजपनेच पाडली ना. मग हे राजसाहेबांनी सर्व मनसेवाल्यांनी एक विचार करायला पाहिजे. आता आम्ही छोटे माणसं बोलून फायदा नाही. बरोबर
बरोबर. काय वाटतं मला? शेवटचा प्रश्न आहे, सर्वात जास्त फायदा महाराष्ट्र नवनिर्माण सेने कोणासोबत गेल्यावर होईल असं वाटतं?
बरोबर ना. त्यांनी
कार्यकर्ता म्हणून तुम्ही सांगा तुमच्या.
सर्वात जास्त फायदा हा मराठी माणसाचा होणार आहे. परत सांगतो तुम्हाला, फायदा हा मराठी माणसाचाच झाला पाहिजे आणि त्यासाठीच ते बंधू एकत्र येतील आणि त्यांनी ठरवलं तर येतील एकत्र. त्यामुळे हा शिवसेनेचा फायदा किंवा महाराष्ट्र निर्माण सेनेचा फायदा हा पक्षाचा फायदा विषय नाहीये, हा मराठी माणसाचा फायद्याचा विषय आहे.
हं.
तर त्यावर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र विचार करतील.
नक्कीच. हां.
सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांना मराठी माणसांबद्दल, महाराष्ट्राबद्दल यांचं खूप मोठं मन आहे. साहेबांनी प्रत्येक भाषेमध्ये आणि प्रत्येक मेळाव्यात एकच बोललं आहे की आम्ही मराठीसाठी कुणाचेही पाय चाटू आणि जर मराठीच्या विरोधात गेले तर त्यांचे आम्ही पायही छाटू. तर साहेब मराठी आणि महाराष्ट्राबद्दल आणि मुंबईबद्दल खूप सकारात्मक भूमिका आहे. आता इच्छा आहे त्यांच्यावरती काय करायचं काय नाही करायचं, आता आम्ही काय बोलणार त्यावर.
नक्कीच तुम्ही सर्वांनी आमच्यासोबत संवाद साधल्याबद्दल धन्यवाद. मुंबईतील मराठी माणसानं यांचं एक मत आहे की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र यावे. तुम्हा सर्व प्रेक्षकांना काय वाटतं? मी गुणवंत तांगड, DRV news, Mumbai.